बढ़िया चाय, स्पेशल चाय।
तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तर आज खूप दिवसातून व्लॉग येतो आहे आणि नाहीतर नेहमी मी शॉर्ट व्हिडिओज टाकत आहे. तर पाहू शकता आमचा ट्रेन प्रवास चालू झालेला आहे आणि फायनली आम्ही अक्कलकोटला चाललेलो आहोत. स्वामींनी आम्हाला बोलवून घेतलेलं आहे आणि खूप छान वाटतंय. आत्या आहेत सोबत, किंजल, राजवीर आणि सरही आहेत. तर आम्ही सर्वजण मिळून जातो आहे आणि पुढचा प्रवास मी तुमच्यासोबत कंटिन्यू करतच आहे. तर हे आमच्यासमोर एक इचलकरंजीचं फॅमिली होती आणि या ताईंनीही त्यांचा स्वामी अनुभव सांगितला. तर त्यांची कन्या अनुष्का हिच्याबरोबर किंजलची खूपच छान फ्रेंडशिप झाली होती. आणि इकडे पहा आहो बसलेले आहेत आणि आहो आणि राजवीर तुम्हाला हाय करतायत. तर फायनली आम्ही रात्री 9 वाजता सोलापूरमध्ये पोचलो. यांचे एक फ्रेंड आहेत जे सोलापूरमध्ये राहतात, तर त्यांना आम्ही जस्ट चौकशीसाठी फोन केला होता, पण त्यांनी त्यांच्या घरी राहण्यासाठीच आम्हाला आग्रह केला, कारण ते म्हणत होते की अक्कलकोटमध्ये आता सुट्टीमुळे जास्त भक्त लोक आलेले असतात, त्यामुळे राहण्याची थोडीशी गैरसोय होऊ शकते. आणि खरं सांगायचं तर यांची आणि आमच्या सरांची भेट फक्त एक्झामच्या वेळेस झालेली होती आणि इतकीशा एका भेटीतच त्यांनी आम्हाला इतकी ओळख दाखवली आणि खूप मदत केली त्यांनी. तर आणि वातावरणही सोलापूरचं बा गरमीचं नव्हतं, खूप पाऊस पडत होता तिकडं, त्यामुळं आम्हाला गरमीचं बिलकुल टेन्शन नव्हतं.
पप्पा, दरवाजा पण निघतोय. तिकडचा नाही गेलाय.
तर आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की जेवणाचं काहीच त्रास घेऊ नका, पण त्यांनी काही ऐकले नाहीत आणि खूप छान राईस बनवलेला त्यांनी, दालचा बनवलेला होता आणि आम्हीही घरून जेवण घेऊन आलो होतो. तर सो तेही ओपन करून आम्ही जेवण करण्यासाठी सुरुवात केली आणि त्यानंतर शिरखुर्मा त्यांनी बनवलेला, खूप उत्कृष्ट पद्धतीने जेवण बनवलेलं. मी जास्त शूट घेऊ शकले नाही त्यांचं, कारण एखाद्यांना प्रायव्हसी खूप आवडते, प्रिय असते. सो आणि राजवीर पहा शिरकुर्मा फर्स्ट टाईम खातो आहे. तर खूप छान त्यांच्या घरचं वातावरण होतं. त्यांना 2 मुली आणि एक मुलगा होता, पण एकदम शांत वातावरण होतं घरातलं. आणि खरंच आईवडिलांचंही ते खूप ऐकत होते, मदत करत होते आणि ते खूप खुश होते आम्ही घरात आल्यामुळे.
वर झोपणार.
पप्पा.
आणि पप्पा.
तर चला मंडळी, आता झोपायचा टाईम झालेला आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, अक्कलकोटला जायचं आहे स्वामी दर्शन घेण्यासाठी. सो इथला पुढचा ब्लॉग मी इथूनच कंटिन्यू करते आहे. तर मंडळी फायनली आम्ही आवरलेला आहे. राजबाग अजूनही झोपलेला आहे, त्याची झोप काही पूर्ण होत नाही आहे. I hope माझा आवाज येत असेल. तर आम्ही आता इथून निघतोय डायरेक्ट अक्कलकोट. स्वामींना भेटायची खूप खूप मनापासून इच्छा झालेली आहे. आपोआपच डोळ्यामधून अश्रू येत आहेत त्यांना भेटायचं म्हटल्यानंतर. आज खरंच आजच्या दिवसाचं सार्थक झाल्यासारखं मला वाटायला लागले.
I am so lucky. तर आज त्यांनी हाक मारलेली आहे, मी आता आवरते, राजला उठवते. तर यांच्या फ्रेंडच्या घरून आम्ही ऑटो केली आणि तिथून स्टॉपवरती येऊन तिथून पुन्हा अक्कलकोट बस पकडायची होती. तर अशा तऱ्हेने आम्ही सर्वजण आवरून आता ऑटोमध्ये बसलेलो आहोत. आणि त्यानंतर आमचा चालू झाला ST प्रवास. खूपच गाडी धडधडत होती आणि धडधड केल्याशिवाय म्हणजे ओळखत नाही की ती सरकारी गाडी आहे, नाही का. मला खरं तर ही ST पण नशिबान वाटत होती, कारण तीही अक्कलकोटलाच चाललेली होती माझ्यासारखी. हां, फायनली अक्कलकोट. तर आम्ही पोचलेलो आहे स्वामी मंदिरामध्ये आणि दर्शनासाठी बाहेर थांबलेलो आहोत. तर हे वडाचं झाड आणि खरंच म्हणजे खूप छान बांधकाम केलेलं आहे, झाडांना कोणतीही इजा न करता. आणि आतमध्ये खरं तर शूट घेण्यास बंदी होती, त्यामुळे मी आतमधील काही शूट घेऊ शकले नाही. तुम्हाला इथूनच दर्शन दाखवते. आणि स्वामींच्या पादुका आणि त्यांची गादी वगैरे हे तुम्हाला मात्र नक्की दाखवते, कारण तिथं जास्त असं काही नव्हतं, त्यामुळे मी थोडीशी रिस्क घेतली आणि तिथं तुमच्यासाठी खास शूट घेतला.
बघ योग्य बापा आत बघ की.
मंडळी, खूप छान स्वामी दर्शन झालं आणि खूप प्रसन्न वाटलं. आणि तिथून मी अक्कलकोटवरून काय काय आणलं हे मी एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेन. स्वामी समर्थ महाराजांचं खूप छान दर्शन झालं, खूप फ्रेश वाटलं आणि अक्षरशः अजिबात म्हणजे कंटाळा वगैरे आला नाही, प्रवास दगदगीचा झाला नाही.
लगेच गाडी मिळत गेली. मला वाटतं अक्कलकोटमध्येही आम्हाला बस लगेच लागलेली होती. डायरेक्ट विटा होती. विट्यामध्ये आलो. विट्यामधून आम्ही फोन केला का म्हणजे गावाकडचं कोण व्यक्ती आले का वगैरे, तर तुम्हाला बाजूचा आवाज येत असेल तर तिथं बरोबर एक आम्हाला टेम्पो होता. टेम्पोमध्ये आम्ही बरेच जण मुली वगैरे आम्ही सगळेजण बसलो. पाऱ्यापर्यंत आलो. पाऱ्यात मग आम्हाला आमच्या नणंदबाईंचा मुलगा, जाऊबाईंचा मुलगा न्यायला आले होते. असं इझिली एकदम अलगद आम्ही घरामध्ये पोचलेलो आहोत आणि खूप छान प्रवास झाला. खरंच खूप भारी वाटलं. तर असा होता माझा स्वामी महाराजांचा प्रवास. मी पहिल्यांदा अक्कलकोटला गेले होते आणि खूप छान वाटलं. तर चला पुन्हा एकदा मी म्हणते की स्वामी महाराज तुमच्याही सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करत. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुन्हा. Take care, bye.